हो शंभू, बेड लावला.
<laughs> तू कुठे चालला? अगो बाई. हॅलो, कसे आहात तुम्ही सगळे? गुड मॉर्निंग सगळ्यांना. शंभूराजे शाळेत गेले, अंकुरही गेलेला आहे आणि आता फक्त घरात आहे मी एकटीच. म्हटलं जरा घर स्वच्छ करून घेऊया आणि जरा आपल्याला <coughs> सर्दी खोकला आहेतच. सो हळदीचं दूध केलं होतं शंभूला, आधी मी ते पिणार आहे आणि त्यानंतर जरा थोडंसं आवरूया म्हटलं. निवांत दूध प्यायला मला काही वेळ नाही आहे, कारण माझा आता एक टार्गेट आहे, शंभूराजे शाळेतनं घरी येईपर्यंत मला जी आवडसावड करायची आहे ती आधी मी करूयात. म्युझिकमध्ये आल्यानंतरही तुम्हाला हीच गाणी मिळतील बघा, तो जे ऐकत राहतो. काजल की सियाही हातून झाले. वाटतं इथे पडदा लावून द्यावा, म्हणजे हे झाकलं जाईल. इथलं पण जे एक्स्ट्रा सामान होतं सगळं काढून घेतलं, डबे वगैरे जे नको असतात ते, आणि या बाजूचं पण सगळं अर्धाहून जास्त क्लीन केलं. आता ट्रॉल्या करायच्या स्वच्छ, त्या सगळ्या मी थोड्या नंतर करेल. मात्र आधी बघा पाय घाणून गेले माझे सगळे. आधी घर झाडते आणि मग बाकीचं करेल. घर झाडून वगैरे झालंय, आता फक्त राहिलेलं आहे पुसायचं. सो आता पटकन एकदा मस्त हॉल आणि किचन हे दोनच मी आता आवरलं आहे. आणि तिकडे आमचं देवाचं जे रूम आहे ना, देवघर जे आहे आमचं, ते देवघरात जरा कपड्यांचा वगैरे पसारा आहे. अजून शंभूचे खेळणे जे खेळत नाही ते सरळ आता उचलून ठेवणार आहे. आबोलीच्या लग्नाच्या वेळेला सगळे खेळणे उचलूनच ठेवले होते, पण राजा बेटा आमचा पुन्हा खेळणे मिळत जातात, काही खेळतो काही फेकतो. गाणे कंटिन्यू चालू आहे माझे. मला एकटी असली ना मी, तेव्हा मी भरपूर कामं करू शकते. 9:45 झालेले आहे आणि आता आधी मी घर पुसते, मग आपण परत भेटूया.
सो गाईज, पसारा सगळा आवरून झाला आहे, घर झाडून पुसून झालेला आहे आणि आता भांड्याला मावशींना भांडे द्यायचे राहिले ते एकदम कामं. आणि आता असं वाटतंय भूक लगी है, कुछ खाया जाए, कारण फक्त हळदीचं दूध प्यायलंय ना तेवढंच प्यायलंय. आणि टीव्हीवर मस्त माझ्या माझ्या आवडीचे सुंदर गाणे. मला ना पर्सनली मला कामं करताना मोठ्या आवाजात गाणे लावले तर ते आपण गुणगुणतही राहतो आणि आपले कामं पण होतात पटापट, असं मला नेहमी वाटत असते. त्यामुळे मी गाणे लावत असते. ट्रॉल्या स्वच्छ करायचं राहिले हे आणि मागचं घर. सो आजचा पूर्ण दिवस यात घालवणार आहे. आता किचन ओटा स्वच्छ करायचा राहिला आहे. गेला एक तास झाला मी गाणे ऐकून राहिली होती. आता हे सगळे जाळे वगैरे काढले, सगळं ओटावर पडलेलं असतं. म्हटलं ओटा पण स्वच्छ करू आणि इथे भिंतीला वगैरे, कारण विकायचं आहे सगळं. हे कचऱ्यावाल्यासाठी ठेवलंय आणि पाऊस सुरू झालेला आहे. पूजा करायची आहे ना, मग त्यामुळे आंघोळ केल्यावर कचरा टाकायला जा ते मला नाही आवडणार. आंघोळ झालेली आहे, कचरावाला काही आलाच नाही. शेवटी आंघोळ करून घेतली आणि आता पटकन पूजा करते, नाहीतर मग मला थोड्या वेळाने शंभूला घ्यायला जायचं आहे आपल्या. श्री शिवाय नमस्तुभ्यम, शिवाय नमस्तुभ्यम, श्री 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 शिवाय नमस्तुभ्यम. आज शाळेत येताना सकाळी त्याच्या बॅगमध्ये रेनकोट राहिला होता शंभू. <laughs> त्यामुळे चला कामात आला तो रेनकोट. मी छत्री घेतली आहे आणि लहानपणीची ही मज्जा शंभूला आता एन्जॉय करतोय. म्हणजे आता आपण इथे पाणी आहे ना शंभू, पाण्याचा दूर, तर तो पाण्यात ना चालेल. हे बघ, असे शूज ओले करून ठेवले आणि छपाक छपाक कशाची चाललंय मज्जा.
हे सगळ्यांनी केलेलं असतं लहानपणी, जे आता शंभू पण शाळेत आल्यामुळे करायला लागलाय. घरी आलेलो आहोत. शंभूला शाळेत आणता आणता पायी गेली होती, त्यामुळे थोडेफार माझे कपडे ओले झाले. त्याला रेनकोट होता म्हणून तो पूर्ण घरी ओला झाला. किमान डोकं ओलं होऊ नये हीच असतं, कारण त्यालाही सर्दी खोकला, मलाही सर्दी खोकला. सो सापडला काही फोर? बरं बेटा, काही सापडला. बरं. शंभूराजांचं जेवण झालेलं आहे. मी तर सकाळी उसळ खाऊन घेतली होती, आंघोळ वगैरे झाली, थोडाफार नाश्ता करूया म्हटलं ते. आणि आणि आता मी गोळ्या औषधं घेऊन झालेले, फक्त कपडे वाट टाकायचे राहिले, तेवढे टाकलं. आता मी झोपणार आहे. शंभूराजेला म्हटलं तू थोडा TV बघ आणि मग तूही झोपून जा. अचानक भयानक आता ठरलेलं आहे, आम्हाला गोकुळाष्टमीच्या कार्यक्रमासाठी जायचं आहे. म्हणजे येणारा पुढचा व्हिडिओ तुम्हाला आमच्या गोकुळाष्टमीचा, आम्ही दरवर्षी मामी आजींकडे जातो तिथला बघायला मिळणार आहे बरं का. सकाळच्या पोळ्या होत्या, म्हटलं जर घरी राहिलं असतो तर लागूनच गेल्या असत्या. म्हटलं आता याच्यात गूळ आणि तूप टाकलं आहे, पटपट लाडू करते. तुला पाहते रे ही मालिका होती, त्याच्यात त्यांनी दाखवला होता पोळीचा लाडू. सो बघा, मला हाय करा, हाय. <laughs> तू कुठे चालला? अगो बोई. सो गाईस चला, हा देवेन आजोबांकडे शंभूला मी म्हशीजवळ बसवून देणार आहे. ते गेला ना की तिथे म्हशी दिसतातच, या आता म्हशीच्या गोठ्यातच बसून ठेवणार आहे मी आता, कारण मला उठल्यापासून मागे लागला, आई मला म्हशी दाखव. म्हटलं अरे गाय सहज दिसतात, म्हशी कुठून दाखवू याला. मी निघालेलो आहोत बऱ्हाणपूरला जाण्यासाठी. आपली मागे बॅग घेतली गेली आहे, जास्त काही कपडे वगैरे काही नाही, कारण उद्याच रिटर्न यायचं आहे. सो चला आता आपण डायरेक्ट बऱ्हाणपूरलाच भेटूयात. <laughs> देवेनाजाकडे. आप्पा कौतुक कर.
ओ शंभू, बेड लावला.
<laughs> आम्ही पुढे बसून बेल्ट लावतो ना, त्यामुळे त्याला आता हा मागे दिसलाय तर बरोबर लावलाय त्याने. मयंकने पण लावलाय ग बाई. फायनली आम्ही बऱ्हाणपूरमध्ये एंट्री केलेली आहे. अवघ्या 5 मिनिटात आता काकांचं घर येणार आहे.
शू करायला लावली.
चल, आलं घर. आता आम्हाला गाडी पार्क करावी लागेल आणि मग आम्ही जाणार आहोत. आली गाडी. फायनली आम्ही घरात आलोय आणि आता जेवायला बसलेलो आहोत. वाल्याच्या शेंगांची भाजी, भेंडीची भाजी, खोबरा पाक आणि आज दशमी केली जाते. सो ही दशमी आवर्जून खायची असते. पोळी, कढी, वरण भात. या जेवायला. काहीच हा व्हिडिओ मी इथेच थांबवते आहे आणि पुढचा येणारा जो व्हिडिओ आहे त्या खूप सुंदर राहणार आहे. काल्याचं कीर्तन झालं होतं ना, त्याचा व्हिडिओ आहे, तो मिस करू नका बघायला. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.